हे बघा, ही शेतकऱ्याची अवस्था बंगळवाडीमधील, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. इतकी अवस्था बेकार झाली की काहीच राहील नाही शेतीमध्ये, मातीच राहील नाही. हे पूल, ही पाईपलाईन इतक्या नुकसान झालं आहे. हो का, काहीच राहील नाही रानात काहीच. इतकी अतिवृष्टी झाली. हो का, ऊस ऊस होता या रानात, ऊस काहीच राहील नाही, मातीच मातीसुद्धा राहील नाही. दगड ही वाहून आल्यात सगळे.
बघू शकता, शेत पूर्णपणे खांदून गेलंय, काहीच राहिलेलं नाही. ह्या ठिकाणी जवळपास 15 ते 20 कांड्याचा ऊस होता, तुम्ही बघू शकता तिकडल्या बाजूला. आता या ठिकाणी काहीच नाही, फक्त माती आणि माती. वरची माती पूर्ण वाहून गेलेली आहे. जो मातीचा पोत आहे, जी कसदार माती आहे ती सगळी वाहून गेलेली आहे आणि ह्या रस्त्याचे सगळे मुरुम ह्या ठिकाणी येऊन पडलेला आहे. काहीही शिल्लक राहिलेलं नाही. शेतकऱ्याला फक्त हातावर चुना लावून बोंब मारणे ह्याच्या पलीकडे काय राहिलेलं नाही.
शेतीमध्ये किती नुकसान झालं हो. इथे 20 ते 30 मोटर होते, सगळे लाईन पडली, मोटर वाहून गेलेले आहेत सगळे. बंगळवाडी येथील बंधारा काहीच राहिलं नाही, मोटर राहिलं नाही, पाईप ही सगळी पाईपलाईन उदूस उदूस पडली. हो का, इथं ऊस होता, सगळं वाटोळं झालं, काही राहिलं नाही. लय नुकसान झाले शेतकऱ्यांची. बंगळवाडी गावातील बांधारा येथील 30 ते 35 40 मोटर वाहून गेलेली आहे. हो का, पाईपलाईन काहीच राहिलं नाही. हो का, तुम्हाला दाखवतो ही पाईप. हो का. ही इतकी बकट परिस्थिती झाली शिनादाची काठाला की बोलायसारखंच नाही काय राहिलं. भरपूर रस्ता ही सगळा खांदून गेलेला आहे. बंगळवाडी बंधारा येथील मोटरा 30 ते 35 पाईपलाईन सहित उपटू उपटू उपटून पडलेले आहेत, काहीच राहिलं नाही.